जय हिंद मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत भारतरत्न हा पुरस्कार. मित्रांनो, आपला सेकंड पार्ट पाहायला पाहायचा आहे. पहिले फर्स्ट पार्ट आपण युट्यूब चॅनलवर टाकला आहे, तुम्ही जाऊन ते पाहू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका. एका मिनिटात आपण कालचं रिव्हिजन करूया आणि पुढला भाग पाहूया. मित्रांनो, भारतरत्न पुरस्काराची सुरुवात दोन जानेवारी दोन जानेवारी एकोणीसशे चोपन्न जानेवारी दोन जानेवारी एकोणीसशे चोपन्न रोजी सुरुवात. मित्रांनो, भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मभूषण, पद्मश्री हे चार पुरस्कार भारतामध्ये सर्वोच्च दिला जातो. इथे सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो तुम्हाला, भारतामध्ये चार नंबरचा सर्वात मोठा पुरस्कार कोणता? पद्मश्री, इतकं लक्षात ठेवा. आणि पहिल्यांदा एकोणीसशे चोपन्न मध्ये तीन तीन जणांना पुरस्कार दिला मित्रांनो. फक्त हे रिव्हिजन आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडेल आणि एक किंवा दोन मार्क तुमचे फिक्स होतील. सी राजगोपालचारी, सी व्ही रमन आणि सर्वपल्ली राधाकृष्ण. सर्वपल्ली राधाकृष्ण हे पहिले भारताचे उपराष्ट्रपती आहेत आणि सी सी राजगोपालचारी हे भारत स्वातंत्र्यानंतरचे पहिले गव्हर्नर जनरल आहेत. आणि सी व्ही रमन यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी रमन इफेक्टचा शोध लावला आहे. रमन इफेक्ट रमन इफेक्ट रमन इफेक्टचा शोध लावला आहे, इथे लक्षात ठेवा. आणि अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी आपण राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करतो, हे सुद्धा भाऊ लक्षात ठेवा. आणि शिक्षक दिन पाच सप्टेंबर आपण शिक्षक दिन सुद्धा काल तुम्हाला प्रश्न विचारला होता, तरी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगितले ना सांगितले, तुम्ही पाहू शकता. पाच सप्टेंबर या दिवशी आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. आता मित्रांनो पहा, भारतरत्न पुरस्कार तर झाला, आपलं रिव्हिजन तर झालं, तर तुम्हाला वाटेल आता हे चार पुरस्कार भेटले, राईट? चार पुरस्कारापैकी असे भारतामध्ये किती व्यक्ती आहेत की ज्यांना चारही पुरस्कार भेटलेले आहेत? बघा मित्रांनो, असे दोघ दोन जण आहेत मित्रांनो की भारतामध्ये त्यांना चारही पुरस्कार भेटलेले आहेत. इथं पहिला व्यक्ती बिस्मिल्ला खान, बिस्मिल्ला खान यांना दोन हजार एक मध्ये चारही पुरस्कार भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री दोन हजार एक मध्ये भेटले भाऊ बिस्मिल्ला खान यांना, राईट, लक्षात ठेवा. आणि दोन नंबरची व्यक्ती पंडित भीमसेन जोशी, पंडित भीमसेन सेन जोशी यांना भाऊ दोन हजार आठ मध्ये यांना दोन हजार आठ मध्ये चारही पुरस्कार मिळालेले आहेत. प्रश्न येऊ शकतो, पंडित भीमसेन जोशी यांना भारतरत्न पुरस्कार केव्हा भेटला? दोन हजार आठ मध्ये भेटला. यांना पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री हे चारही पुरस्कार बिस्मिल्ला खान आणि पंडित भीमसेन जोशी या, या दोघांना पण भेटलेला आहे. चारही पुरस्कार लक्षात ठेव भाऊ, लक्षात ठेव, काही कर, पाठ कर, काय जे करू वाटेल ते कर, पण लक्षात ठेव भाऊ. कारण सांगतो, आपण छोटे छोटे पॉईंट क्लिअर करूया. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला एक किंवा दोन मार्काचा फायदा होईल ही गॅरंटी म्हणजे असेल. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करू नका हो, लाईक करू नका. तुम्हाला वाटत असं लाईक करतो, लाईक केल्याने फक्त मोटिवेशन येतंय भाऊ की कोणीतरी व्हिडिओ लाईक करतंय म्हणून. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बस भाऊ, तुमचा तर फायदा झाला पाहिजे. भारतरत्न भारतरत्न, राईट. तर आता मित्रांनो तुम्हाला असं सुद्धा वाटेल की भारताव्यतिरिक्त भारताबाहेरच्या व्यक्तींना किती जणांना भेटलाय? भाऊ दोन जणांना भेटलाय. बघा आता कोणकोणत्या दोन जणांना. सुरुवात लक्षात ठेवा मित्रांनो, दोन जानेवारी एकोणीसशे चोपन्न रोजी भारतरत्न पुरस्काराची सुरुवात दोन जानेवारी एकोणीसशे चोपन्न, दोन जानेवारी एकोणीसशे चोपन्न, एकोणीसशे चोपन्न. बघा आता मित्रांनो, भारताबाहेर म्हणजे भारताव्यतिरिक्त कुठल्या आणि कोणकोणत्या देशामधल्या व्यक्तीला भेटलाय? दोन जणांना भेटलाय भाऊ. तर कोणा कोणाला भेटलाय हे बघ भाऊ, खान अब्दुल गफार खान, खान अब्दुल गफार खान यांना एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये यांना भेटलेला आहे. हे पाकिस्तानचे आहेत भाऊ, पाकिस्तान पाकिस्तानचे आहेत. यांनाच भाऊ खान अब्दुल गफार खान यांना सरहद गांधी म्हणून सुद्धा प्रश्न येतोय. सरहद गांधी, सरहद गांधी सुद्धा म्हणतात खान अब्दुल गफार खान भाऊ. प्रश्न सहज सहज येऊन जातो भाऊ, प्रश्न आला पाहिजे बरं का भाऊ. खान अब्दुल गफार खान यांनाच सरहद गांधी म्हणतात. तर कोकणचे गांधी कुणाला म्हणतात भाऊ? तू कमेंट बॉक्स मध्ये सांग, मग बघूया तुझा अभ्यास. कोकणचे गांधी, कोकणचे गांधी कोणाला म्हणतात? कमेंट बॉक्स मध्ये तुम्ही इथं कमेंट करू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि दोन नंबरचा कोणाला भेटला? नेल्सन मंडेला, दक्षिण आफ्रिकेचे नेल्सन मंडेला. नेल्सन मंडेला हे कुठले आहेत? दक्षिण आफ्रिकेचे आहेत भाऊ. यांना एकोणीसशे नव्वद मध्ये एकोणीसशे नव्वद मध्ये दक्षिण आफ्रिका, दक्षिण आफ्रिका. भाऊ मी तर बाकीचे सर्व एका व्हिडिओमध्ये टाकतोच, पण लक्षात आपल्याला कसं ठेवायचे, भारतात चारही पुरस्कार भेटलेले किती व्यक्ती? दोन व्यक्ती, बिस्मिल्ला खान, पंडित भीमसेन जोशी यांना दोन हजार आठ मध्ये, दोन हजार एक मध्ये. आपण लता मंगेशकर ते दिदी सर्व नंतर पाहूया आपण, ते तर नंतर पाहूयाच, पण इथं लक्षात ठेवा खान अब्दुल गफार खान आणि नेल्सन मंडेला हे भारताव्यतिरिक्त दक्षिण आफ्रिका, पाकिस्तान या दोन व्यक्तीला भारताच्या बाहेरच्या व्यक्तीला भेटलाय, इतकं लक्षात ठेवा. छोटे छोटे पॉईंट आहेत, प्रश्न येऊ शकतो परीक्षा. आता मित्रांनो भारतामध्ये आतापर्यंत भारतरत्न हा पुरस्कार किती महिलेला मिळाला? पाच महिलेला मिळालेला आहे भाऊ, पाच महिलेला, पाच महिला. आता बघ भाऊ, तर पाच महिला महिला कोणकोणत्या पाच महिलेला हे तुला माहिती पाहिजेत. पहिलं, आतापर्यंत एकूण पाच महिला महिले पाच भारतरत्न पाच महिलेला भारतरत्न मिळालेला आहे आतापर्यंत. पहिलं इंदिरा गांधी, इंदिरा गांधी यांना एकोणीसशे एकाहत्तर मध्ये, इंदिरा गांधी यांना एकोणीसशे एकाहत्तर मध्ये, इंदिरा गांधी यांना एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पाठच करून ठेवा. Mother Teresa, mother mother Teresa एकोणीसशे ऐंशी मध्ये, मदर तेरेसा भाऊ इंदिरा गांधी एकोणीसशे एकाहत्तर, दोन नंबरच्या मदर तेरेसा एकोणीसशे ऐंशी, तीन नंबरचा अरुणा असफ अली, अरुणा अस अरुणा असफ अली, अरुणा असफ अली आणि चार नंबरचा अरुणा असफ अली यांना एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये मिळालेला आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये, एकोणीसशे सत्त्याण्णव भाऊ पाठ करून ठेवायचे बरं का. इंदिरा गांधी एकोणीसशे एकाहत्तर, मदर तेरेसा एकोणीसशे ऐंशी, अरुणा असफ अली एकोणीसशे सत्त्याण्णव हे आपल्याला. आणि चार नंबरचा पुरस्कार एम एस सुब्बलक्ष्मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एम एम एस सुब्बलक्ष्मी यांना किती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव असं पाठ करून ठेवायचं. पाच नंबर अरुणा असफ अली एकोणीसशे सत्त्याण्णव, एम एस सुब्बलक्ष्मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, लता मंगेशकर यांना दोन हजार एक, लता मंगेशकर यांना दोन हजार एक मध्ये. भाऊ भारतरत्न पुरस्काराची सुरुवात एकोण एकोणीसशे चोपन्न. पाठ ठेवू बरं का भाऊ, परीक्षेला येऊ शकते. चार चारही पुरस्कार भेटलेले आतापर्यंत दोन व्यक्ती आहेत. कोणकोणते आहेत माहिती आहे ना? दोन भारताव्यतिरिक्त भेटणारे दोन व्यक्ती आहेत. आणि किती महिलेला भेटला आतापर्यंत? पाच महिलेला भेटले आहे आतापर्यंत. कोणकोणत्या चारही पुरस्कार? बिस्मे बिस्मिल्ला खान आणि पंडित जोशी, पंडित जोशी, पंडित भीमसेन जोशी यांना दोन हजार आठ आणि दोन हजार एक मध्ये रे. खान अब्दुल गफार खान हे एकोणीसशे सत्याऐंशी, हो का, सात आठ नऊ सात आठ नऊ सात आठ नऊ आपल्या भारताच्या बाहेर, सात आठ नऊ भारताच्या बाहेर खान अब्दुल गफार खान असं. नेल्सन मंडेला एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे नव्वद नेल्सन मंडेला एकोणीसशे नव्वद दक्षिण आफ्रिका. नेल्सन मंडेला हे दक्षिण आफ्रिकेच्या होते भाऊ, लक्षात ठेवू. खान अब्दुल गफार खान यांना सरहद गांधी सुद्धा म्हणतात. छोटाच प्रश्न आहे, येऊन जाते परीक्षेला. आणि हे पाकिस्तानचे आहेत. आतापर्यंत पाच महिलेला, पाच महिला लक्षात ठेवा. पहिल्या इंदिरा गांधी एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे एकाहत्तर इंदिरा गांधी एकोणीसशे एकाहत्तर, मदर तेरेसा एकोणीसशे ऐंशी, मदर तेरेसा एकोणीसशे ऐंशी, अरुणा असफ अली एकोणीसशे सत्त्याण्णव, एम एस सुब्बलक्ष्मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव एम एस सुब्बलक्ष्मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एम एस सुब्बलक्ष्मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. पाठच करून लता मंगेशकर, लता मंगेशकर दोन हजार एक, लता मंगेशकर दोन हजार एक, लता मंगेशकर दोन हजार एक. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये पुढला भाग पाहूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.